या दोन्ही नेत्यांनी आशीर्वाद दिला ने त्याचबरोबर म्हाडा मतदारसंघातील सर्व मतदार राजाने या निवडणुकीमध्ये एका शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी दिला जो एक मुखी कारभार होता त्याला कंटाळलेली जनता आणि पुढच्या पिढीच्या परत अकर्तृत्ववान जनतेच्या ताब्यात यायच त्यामुळं त्या जनतेनं हा निर्णय घेतला या निर्णयातून मला माझे वडील आई यांनी दिलेले संस्कार आणि माझ्या सामान्य लोकांनी ज्या मित्र आजपर्यंत माझ्या पाठीशी राहिले कुठल्याही अपेक्षेशिवाय कुठलंही टेंडर न घेता कुठलेही न करता त्या ठिकाणी जी लोक आज माझ्या म्हणून राहिले त्यांचं हे सगळ्याच यश आहे त्यांना मी समर्पित करतो आ, या मतदारसंघात सर्व मतदार ज्या जनतेचे त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो तीस वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर तीस हजारापेक्षा जास्त मताधिक्यानं त्या ठिकाणी जनताने कौल दिलाय अजून मतमोजणी सुरू आहे अजून दोन तीन फेऱ्या सुरू आहेत आणि नक्की मला खात्री आहे की अजून देखील देखील वाढेल आणि या जनतेनं या बरोबर देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब मोठे दादा आणि खासदार साहेब त्याचबरोबर माडहा मतदारसंघातील तमाम जनता माझे आई वडील माझे सर्व सहकारी जे मित्रपरिवार जो माझ्याकडं कुठलंही अपेक्षा नशिवाय त्या ठिकाणी माझ्यासोबत राहायला गळागळातला माणूस मला ज्यांनी साथ दिली मोलाजी त्या सर्व जनतेचे त्या ठिकाणी मी तमाम हे यश त्यांना समर्पित करतो नक्कीच साहेबाचा पट्टा आणि माडा मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी त्यांना धक्का दिला खरंच ज्योतिताईंवरती झालेला अन्याय एखाद्या माणसाचा जीव घेणं आणि त्यांना एवढ्या वर्षानंतर त्या न्यायासाठी प्रतीक्षा करावी लागली आज खरंच या निवडणुकीमध्ये त्यांना गणेश काका कुलकर्णींना ही श्रद्धांजली म्हणून मी अर्पण करू मी ज्या ज्या विजनच्या माध्यमातून माढा मतदारसंघातील प्रत्येक गोष्टी बांधली बोललोय ते उद्या मुंबईला जाऊन भेटल्यानंतर परवा